नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि आज गुरुवार देखील आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपण भरपूर अशा सेवा करतो, भरपूर असे प्रभावी असे उपाय करत असतो. आजच्या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात, नवीन वाहनांची खरेदी करू शकतात, नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. जर का आज तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला, धंदा सुरू केला तर बघा यामध्ये तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. तुम्हाला कधीच यामध्ये लॉस किंवा तुमचा हा धंदा बिझनेस कधीच बंद पडत नाही. इतकं महत्त्व या नक्षत्राला आहे. आजच्या या योगावर तुम्ही जर का नवीन वस्तूंची खरेदी केली तर बघा या वस्तू देखील आपल्या टिकून राहतात, या कधीही संपुष्टात येत नाही. याचबरोबर आजचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, अलक्ष्मी ही घरातनं बाहेर काढता पाय घेणार आहे. जर का आपण कापूर आपल्या घरात दररोज सकाळ संध्याकाळ जाळला तर यामुळे आपल्या घरातील साठलेली किंवा असलेली निगेटिव्ह ऊर्जाही निघून जाते. आणि ज्या वेळेस आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक बनतं आणि त्याच वेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी वास करते. ज्या वेळेस आपल्या घरात नको असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, अलक्ष्मी निघून जाते, त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मी आजच्या दिवशी ही आपल्या घरामध्ये वास करते, आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी येत असते आणि तिच्यासाठी आपल्याला असे छोटे काही उपाय करून आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, सर्व वाईट शक्ती ही आपल्याला घरातनं बाहेर काढायची असते आणि यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजेनंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर बघा, या उपायासाठी तुम्हाला 5 ते 7 भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल. एक तेजपान पाहिजे, 2 लवंगा घ्यायच्या, 2 विलायची घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी चालेल आणि चमचाभर आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. तर या सर्व वस्तू या उपायासाठी लागणार आहे. या उपायासाठी तुम्ही एक मातीची पंती घ्या किंवा कापूरदानी घेतली तरी चालेल. बघा, असे उपाय आपण प्रत्येक ह्या तिथीला करत असतो, त्यामुळे तुम्ही या वस्तू जाळण्यासाठी, प्रज्वलित करण्यासाठी एक कापूरदानी किंवा एक मातीचं मोठं भांडं असतं ते तुम्ही आणून घरात ठेवलं तरी चालणार आहे. तुम्हाला हा उपाय करायच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्याबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर का तुमच्याकडे गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाणी किंवा गंगाजल तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र शिंपडून घ्यायचं आहे.
तुम्हाला सायंकाळी तुमच्या घरात सर्वत्र गंगाजल, गोमतीर पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एक पंती घ्यायची, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, तांदूळ टाकायचे, त्यावर कापराच्या वड्या टाकायच्या, 2 लवंगा टाकायच्या, 2 हिरवी विलायची टाकायची, थोडीशी पिवळी मोहरी टाका. पिवळी मोहरी नसेल तर थोडी काळी मोहरी घ्या आणि यामध्ये तुम्हाला एक तमालपत्र टाकायचं आहे. यावर थोडंसं तुम्हाला तूप घालायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. तुम्हाला हे तुमच्या देवघराच्या समोर बसून करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, जी तुम्ही पिवळी मोहरी यामध्ये टाकणार आहात ती पिवळी मोहरी तुम्ही तुमच्या घरातील सर्व व्यक्तीवरून 5 वेळा किंवा 7 वेळा उतरवून घ्या. त्यानंतर ही पिवळी मोहरी तुम्ही यामध्ये टाका. या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं म्हणत हा धूर, ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातनं सर्वत्र फिरवून आणायच्या आहे. तुम्हाला जिथे तुमचं देवघर असेल तिथून सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर सर्वत्र फिरून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे. तुमचा दरवाजा जिथे असेल त्या दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला मधोमध तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्ही तिथेच थांबायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाऊ दे, अलक्ष्मीला बाहेर जाऊ दे, तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय करत असताना तुमच्या घरातील दरवाजे, खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या, त्या बंद करून तुम्हाला हा उपाय करायचा नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. ह्या उपायामुळे तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाईल. ज्यावेळेस निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते त्यावेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी ही आगमन करते आणि ज्यावेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी आगमन करते किंवा तिचा वास असतो त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती होत असते. आपल्या घरात भरभरून पैसा येत असतो, आपल्या घरात पतीची, मुलांची ही प्रगती होत असते. आणि ह्या माता लक्ष्मीने आपल्या घरात यावं यासाठी हे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्यानंतर बघा, आता ह्या सर्व जळालेल्या वस्तू तुम्ही थोड्या वेळाने एखाद्या झाडाखाली टाका किंवा यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि ते पाणी मिश्रित ह्या वस्तू तुम्हाला एका झाडाखाली टाकायच्या आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येला, पौर्णिमेला सुद्धा करून बघा. यामुळे तुमच्या घरात चांगल्या गोष्टी व्हायला चालू होतील, घरातील भांडणं, वाद हे कमी होतील. कापरामध्ये एवढी शक्ती आहे की ती सर्व घरातील निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेत असते आणि त्यामुळेच आपल्याला यामध्ये भीमसेनी कापूर वापरायचा आहे. बघा, असे माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.